जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी, शरणं शरणं महादेवी सर्वमङ्गलकारिणी। जय काली कालभुवनेशी त्रिपुर सुन्दरी सर्वदा धूमावत्यै नमो भैरव्यै छिन्नमस्तायै ते नमः। कालिके कालरूपायै क्रोधमूर्ते नमोऽस्तु ते। महाकालप्रिया देवी भवभीतिहराय च। तारिण्यै त्रिविधाकारे भक्तानामभयप्रदे सर्वविद्याप्रकाशायै महाशक्ति नमोऽस्तु ते। शक्तिस्वरूपा सर्वेश्वरी अघनाशिनी जगदम्बिके त्राहि मामाकातः सर्वदा भक्तवत्सले करुणामयि। जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी, शरणं शरणं महादेवी सर्वमङ्गलकारिणी। त्रिपुरे त्रिगुणात्मायै त्रिपुरायै नमो नमः। ललिते त्रिपुरारम्ये भक्तानुग्रहकारिणि भुवनेश्वरी जगन्मातः विश्वेश्वरी नमोऽस्तु ते। आकाशधारिणि देवी भुवनत्रयकारिणि शक्तिस्वरूपा सर्वेश्वरी अघनाशिनी जगदम्बिके त्राहि मामाकातः सर्वदा भक्तवत्सले करुणामयि। जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी, शरणं शरणं महादेवी सर्वमङ्गलकारिणी। भैरवी भयनाशिन्यै सर्वदुःखविनाशिनि रौद्रायै चण्डरूपायै सर्वरक्षाकरी नमः। छिन्नमस्ते महायोगे शक्तिरूपे नमोऽस्तु ते। आत्मबलिदायिन्यै क्रूरायै योगमायिके। शक्तिस्वरूपा सर्वेश्वरी अघनाशिनी जगदम्बिके त्राहि मामाकातः सर्वदा भक्तवत्सले करुणामयि। जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी, शरणं शरणं महादेवी सर्वमङ्गलकारिणी।
धूम्रवर्णे धूमूर्ते शून्यस्वरूपिणी नमः। संसारबन्धमोचायै धूमावत्यै नमो नमः। पगले विमलारूपे वाक्सिद्धै शुभप्रदे सर्वविघ्नहरायै च सर्वशक्तिस्वरूपिणी। शक्तिस्वरूपा सर्वदेश्वरी अघनाशिनी जगदम्बिके पाहि माता सर्वदा भक्तवत्सले करुणामयि। जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी शरणं शरणं महादेवी सर्वमङ्गलकारिणी। मातङ्गी मधुराराव्ये वाणी विद्याप्रदायिनी रागस्वरूपिणी माता कलादायिनी तेजसे। जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी शरणं शरणं महा।
नमस्कार, दशमहाविद्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं परत एकदा खूप मनापासून स्वागत आहे. आणि जसं चॅनलचं नाव आहे दशमहाविद्या, तर अर्थातच दशमहाविद्या म्हणजेच देवीची 10 विशेष रूपं आहेत आणि त्याच 10 रूपांवरून दशमहाविद्या हे नाव असून आजच्या कथेचं नावसुद्धा अर्थात कादंबरी म्हणेन मी याला, कारण खूप मोठी ही अशी कथा आहे आणि कादंबरी रूपातच लिहिलेली आहे. तर देवीच्या 10 रूपांची माहिती आणि मूळ आदिमायेचं रूप, ही सर्व शक्ती आत्ताच्या भौतिक काळातही आपल्या सर्वांसोबत कशा पद्धतीने कार्यरत आहे आणि अध्यात्म आणि भौतिक जग एकमेकांशी कशा पद्धतीने जोडलेलं आहे, अशी ही अत्यंत रोमांचकारी आणि अतिशय गाजलेली कादंबरी आहे, जी प्रतिलिपी मराठीवर प्रकाशित झालेली असून संपादकीय निवड या कॅटेगरीमध्ये असून वाचकांच्या अत्यंत पसंतीस पडलेली आहे. तर हीच कथा आपण ऑडिओ आणि व्हिडिओ स्वरूपात पुन्हा प्रकाशित करत आहोत आणि या कादंबरीच्या लेखिका आहे डॉक्टर ज्योती थोरवत. तर चॅनलवर आज पहिल्यांदा आला असाल तर आठवणीने आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायचं आहे, कारण या कथेचे अजून बरेचसे भाग येत जाणार आहेत आणि पुढे पुढे आपली उत्सुकता खूप ताणली जाणार आहे. तर चला सुरू करूयात आपल्या कथेला दशमहाविद्या. येस, रात्रीच्या वेळेस सगळे कॉनकॉल अरेंज करा. मी एका कार्यक्रमासाठी बाहेर आहे, तिथून काय लगेच निघेनच मी. इतकं काही महत्त्वाचं नाही आहे ते, पण पर्याय नाही त्यामुळे यावं लागलं. बाकी तुम्हाला माहीत आहेच सगळं, काही वाटलं तर करू शकता मला कॉल. ओके, चलो बाय बाय.
भुवनेश्वरी काहीशी तिरस्कार करतच कॉलवर बोलत होती. बोलण्यातून कॉर्पोरेट रुतबा ठिबकत होता. अजून डोक्यात तेच विचार होते तोवर गचकन मानेला झटका बसला. अरे काय हे, नीट चालव ना गाडी, खड्डे वगैरे बघ जरा. कधीची बघते, तुझं लक्ष ड्रायव्हिंगकडे आज दिसत नाही, दुसरीकडेच कुठेतरी दिसतंय. मॅडम माफ करा प्लीज. अहो इथे रस्ताच नाहीये, म्हणजे खड्डेच खड्डे आहेत, लहान मोठे, खोल उथळ. कितीही लक्षपूर्वक नजर ठेवली तरी खड्डे अंगावर आल्यासारखे वाटतात. रस्ता उरलाच नाही हो इथे. माफ करा जरा, अजून मी स्पीड कमी करतो. भुवनेश्वरी जशी खेकसली तसा ड्रायव्हर आपला जीव गळ्याशी आणून सर्व काही शब्दात ओकून टाकलं. हळूच तिने गाडीच्या बंद काचेतून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला, पण लखलखीत काच धुळीच्या वर्षावाने माखून गेली होती. मग ड्रायव्हर समोरच्या काचेतून तिला बघण्याचा प्रयत्न केला आणि इतका वेळ लॅपटॉप, टॅब आणि मोबाईलवर कामात गुंग असलेल्या भुवनेश्वरीचे डोळे खाडकन उघडले. बापरे, this is ridiculous. मला तर जमलेच नसते अशा ठिकाणी ड्रायव्हिंग करायला. काय लोक आहेत हे, म्हणजे इतकं कसं दुर्लक्ष करू शकतात हे लोक? जरा रस्ता तरी नीट बनवून घ्यायचा. जाऊ दे, आपण कुठे रोज येणार आहोत इथे. भुवनेश्वरी मनातच बोलत होती. इतक्यात हळूवार गाडी थांबली. आता रे काय झालं? गाडी का थांबवली परत? या अशा धूळ दगडात गाडीला काही झालं तर नाही ना? भुवनेश्वरी मिजासात बोलून गेली. नाही मॅडम, तुम्ही दिलेल्या पत्त्यावर पोचलो आपण, म्हणून गाडी थांबवली. तुम्ही उतरता का प्लीज? मी जरा पार्किंगचं बघतो, कारण इथे मला काही रस्ता आणि ठिकाण बरं दिसत नाहीये. जरा चांगली जागा बघून पार्क करून येतो. हा ठीक आहे, पण जास्त लांब पार्क करू नका. असंही लगेच निघायचंय आपल्याला. मी कॉल करतेच तसा. तिची काळीशार चमकणारी कार एखाद्या कटलेटला तेलात सोडण्यापूर्वी ब्रेड क्रमच्या चुरात घोळवावं तशी ती धुळीच्या आवरणात झाकून गेलेली पाहून तिची आतल्या आतच चिडचिड झाली. ओ शिट! धुळीच्या सर्वांग स्वागताने भुवनेश्वरी संतापली. काळ्या रंगाचा ब्लेझर सोबत काळी ट्राउझर, आतमध्ये फिकट रंगाचा शर्ट, पायात पुरेसे उंच असणारे मॅचिंग हिल्स, डोळ्यावर काळा गॉगल, हातात 3-4 मोबाईल्स घेऊन ती पायऱ्याकडे वळाली. पायऱ्यांचा आतला सांगाडा आणि बांधकाम इतकं मजबूत होतं की वरचे थर कित्येक वर्षांच्या पायांच्या वेगवेगळ्या वर्दळी सोसूनही अजून आत्मविश्वासाने उभे होते. तिच्या प्रत्येक नजरेत फक्त आणि फक्त तिटकारा जाणवत होता. आज पहिल्यांदाच तिच्यामध्ये फिकट रंगाचे केसातील हायलाइट केलेल्या वटा धुळीच्या रंगाशी साधर्म्य साधत होत्या.
कदाचित कित्येक वर्षांनंतरची होणारी भेट म्हणून आज जास्तच त्या गडद वाटत होत्या. मोजक्याच पायऱ्या वर चढून गेल्यानंतर त्यांच्याच काळातील लोखंडी दरवाजा दोन्ही बाजूला आपले दमलेले हातपाय मुडपून गप पडून सगळं बघत होता. पुरेशी डागडुजी न झालेल्या जमिनीवर हिल्सच्या उंचीने धोका देत तिला जमिनीवर आणण्यासाठी तिचा तोल घालवला. तोच तिने कमकुवत लोखंडी दरवाजाला आधारासाठी हात लावला. तोच एकदम तिला काही झटका बसल्यासारखं झालं. झिजलेल्या दरवाजातही अचानक त्राण आले. इतक्यात बाजूच्याच दोन स्त्रिया ज्या भिंतीत असणाऱ्या काळ्या फळ्यावर त्यांचं काम करण्यात मग्न होत्या, त्यांनी पुढे सरसावून भुवनेश्वरीला सावरलं. एव्हाना तिचा हात, हिल्स धुळीने माखले होते, पण आता तिची ही ती क्षणापूर्वीची चिडचिड अनपेक्षितपणे कमी झाली होती. I am fine म्हणत ती आपला ब्लेझर खाली ओढत डोळ्यावरचा गॉगल मागे डोक्यावर सरकवला आणि पुढे चालत निघाली. सगळ्यांच्या नजरा आपसुकच तिच्याकडे वळाल्या. कपडे आणि चेहऱ्यावर तितकंच कडक इस्त्री दिसत होती. चालण्यात प्रचंड अदब आणि आत्मविश्वास झळकत जाणारी भुवनेश्वरी आत शिरताच तिला समोरच्या दृश्याने ती जागीच थबकली. मॅडम, तुम्ही अशा उभ्या का इथे? इकडे या ना आत. माफ करा हा, बाहेर खूप धूळ असल्याने स्वागतासाठी बाहेर थांबता आलं नाही. सध्याचे शाळेचे मुख्याध्यापक घाईतच तिच्या समोर आले. मॅडम, इकडे या म्हणत तिच्या पुढे मागे नजर टाकत लगबगीने ते निघाले. मॅडम, इकडे सगळी सोय केलेली आहे, मी आहेच सोबत कायम, पण जरी काही लागलंच तर एक माणूस इथे थांबून देतो, म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही. प्रचंड तणावाखाली असलेल्या मुख्याध्यापकांना श्वास घेतानाही दम लागत होता. हो ठीक आहे म्हणत भुवनेश्वरी विसावली. हातातल्या वस्तू कुठेही ठेवल्या तरी धुळीचं साम्राज्य काही पाठ सोडणार नव्हतं. वेळेची पक्की असणारी भुवनेश्वरी वेळेच्या थोडं आधी पोचलीच होती, पण ज्यासाठी ती आली होती त्याची मात्र अजून तयारीची धावपळ सुरू होती. निमित्त होतं ते महादेवी कन्या विद्यालयाचा 100वा वर्धापन दिन आणि त्याचसाठी भुवनेश्वरी प्रमुख पाहुण्यांपैकी एक होती. शाळेच्या इमारतीला 100 वर्षे पूर्ण झाली होती. त्याच शाळेत भुवनेश्वरीचं बालपण गेलं, शिक्षणाचा पाया रचला गेला आणि किती भाग्याची गोष्ट की आज त्याच शाळेत तिला कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं होतं. बालपणी शाळा म्हणजेच आपलं घर आहे, इथेच राहावं, शिकावं, आपल्या मैत्रिणींसोबत बागडावं अशी कधी काळी मानसिक भाव विश्व असणारी शाळा आज अशा अवस्थेत आहे आणि आपण किती बदलून गेलोय आज. एक वेळ अशी होती की अनवाणी पायाने मनसोक्त मातीत याच धुळीत आनंद साजरा केला होता. मातीत रंगलेले कपडे, गणवेश म्हणजे एखाद्या खेळात मिळवलेला विजय हा पूर्ण शाळेच्या अभिमानाची गोष्ट असायची.
पण आता या सगळ्या भावना का हरवून गेल्या? मी शाळेत असताना खेळ आणि विविध स्पर्धा किती आनंदाने गाजवून काढायचे, मग आत्ता मला असं का जाणवत नाहीये? मी इतकी दगड बनले आहे का मनाने? इतका मोठा व्यवसाय सांभाळताना मी भावनांना कायमची मूठमाती दिली आहे का? भुवनेश्वरी विचारांच्या गर्तेत सापडत चालली होती. चेहऱ्यावर गंभीरता आणि असंख्य प्रश्नांचं जाळं पसरत चाललं होतं. पायावर पाय ठेवून किंचित तो हलवती विचारात गुंग असतानाच इतर पाहुणेही तिथे येऊन विसावू लागले. समोर ठेवलेल्या सर्व सुखसोयींचा पुरेपूर वापर करत ढेकराची जणू चढती बोलीच लावली होती. या कोण? म्हणजे एकदम सुटाबुटात, अगदी परफेक्ट फिगर, कडक इस्त्री, आपल्याकडे पाहिलं पण नाही. गावातला राजकारणी आणि शाळेचे ट्रस्टी इतर आपल्या लुडबुड्यांसोबत नसती उठाठेव करत होता. साहेब कोण बिझनेस करतीय म्हणे लई मोठा. आपल्या गावातलीच आहे वाटतं, पण सध्या कुठेतरी शहरात असते. मला इतकंच ठाव आहे, बाकी तुम्हासनी पाहिजेल तर मग काढतो माहिती म्या. लाल टपकत असणाऱ्या आधाशी नजरेला डोळा मारत त्याचा चमचा खुडखुड करत होता. खुणेनेच त्याने त्याला पुढच्या कामासाठी सहमती दिली. काय बाई, कार्यक्रमाला आलात वाटतं, लईच लवकर आलाय वाटतं. इथलं काम असंच असतंय. या तवर कुठं हॉटेलवर जाऊ गप्पा मारू येशील. इथं कुठं उगाच धुरकाळ्यात त्रास करून घेताय. तोंडाला रक्ताची चट लागलेल्या त्या लांडग्याने एक पाऊल हळूच पुढे टाकलेच. What nonsense, it's none of your business. मला कुठेही यायचं नाहीये आणि मला तुमच्याशी बोलण्यात काही स्वारस्य देखील नाहीये. सो प्लीज पुन्हा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. इतका वेळ शांत बसून निरीक्षण करत असलेली भुवनेश्वरी एकदम कडाडली. तलवार आकर्षक दिसत असली तरी सावधगिरीनेच हाताळावी लागते. ती कधी शिर धडापासून वेगळं करू शकेल याचा अंदाज येत नसतो. अचानक झालेल्या अशा प्रतिहल्ल्याने तो चपापून स्वतःचं थोबाड बंद करत इकडे तिकडे नजर चोरत पाहू लागला, जसं काही घडलंच नाही. मॅडम, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? घाबरतच मुख्याध्यापक आत येऊन परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करू लागला. पुढच्या 5च मिनिटात कार्यक्रम सुरू होतोय हेच सांगायला आलो होतो. हो फाईन, आलेच मी. अगदी वॉशरूममध्येही AC असणारी भुवनेश्वरी आज शाळेच्या छोट्या आणि काहीशा अस्वच्छ असणाऱ्या रूममध्ये जाऊन स्वतःला थोडे सावरू लागली. पावलागणिक समोर येणारी प्रत्येक गोष्ट तिला काही आठवण करून देत होती. प्रत्येक जुन्या गोष्टीचा स्पर्श तिला एक सणक देऊन जात होता आणि ती हात झटकत होती. आपला नेहमीचा मेकअप व्यवस्थित करत ती कार्यक्रमासाठी सज्ज झाली. शाळेच्या सध्याच्या विद्यार्थिनी सर्व प्रकारचे पोशाख परिधान करून हातात फुलं घेऊन, कोणी छोटा ढोल पथक येऊन तर कोणी नृत्य सादर करण्यासाठी सज्ज होत्या.
त्यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा उत्साह पाहून तिला आपले शाळेचे दिवस आठवत होते. कित्येक वर्षांनंतर ती आज मनातून हसत होती. हळूहळू सर्वजण मंचाच्या दिशेने निघाले. अत्यंत आदराने सर्व पाहुण्यांना ढोल ताशांचा गजर, फुलांचा वर्षाव आणि जोडीला स्वागतगीत अशी जय्यत तयारी होती. तर आज आपण इथे सर्वजण आमंत्रणाचा मान राखून आपल्या शाळेच्या या विशेष वर्धापन दिनी आलात, याबद्दल खूप खूप आभार. आज मला इथे सांगायला खूप आनंद होत आहे की आपल्या शाळेचे सर्व विश्वस्त मंडळ यांच्यासोबतच शाळेचे जुने विद्यार्थीही हजर आहेत आणि पूर्ण 5 दिवसांचा असा भरगच्च कार्यक्रम ठेवला असून आपणही आपल्या संपर्कात असलेल्या आपल्या या शाळेच्या जास्तीत जास्त माजी विद्यार्थ्यांना स्वतः निमंत्रण द्यावं. कार्यक्रमाची पूर्ण जबाबदारी आणि भार पेलवणाऱ्या आपल्या शाळेचे मुख्य संचालक आणि आपल्या भागाचे आमदार यांचे मनापासून आभार. मुख्याध्यापक बोलताच मगाशीचा टोणगा तोऱ्यात हात जोडून उभा राहिला. प्रमुख अतिथी असणाऱ्या भुवनेश्वरीचं स्वागत करण्यासाठी शारदा आणि भैरवी मोठ्या कौतुकाने शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ दिला. दरम्यान तिघींनाही एकमेकांच्या हातांचा स्पर्श झाला, तोच एक विजेचा सौम्य झटका क्षणभर जाणवून गेला. मगाशीचा तो प्रत्येक क्षण भुवनेश्वरीला लक्षात होताच, तोच हा परत नव्याने जाणवला होता. अगदीच बिझनेस माइंडेड असणाऱ्या भुवनेश्वरीला काहीच अर्थ लागत नव्हता. शारदा आणि भैरवी दोघी फक्त एकमेकींकडे पाहत बाजूला झाल्या, कारण बाहेरच्या त्या फलकावर काम करत असताना वाटेत अडकलेल्या भुवनेश्वरीला सावरताना असाच सौम्य झटका त्या दोघींनी अनुभवला होता. भुवनेश्वरी मात्र शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात नजर फिरवत होती. वय सरत जाणाऱ्या शाळेच्या आत्ताच्या इमारतीतील तिला तिच्या बालपणातील, तरुण वयातील शाळेची भक्कम आणि चैतन्य देणारी इमारत आठवत होती. हळूहळू ती आपले बदलत जाणारे वर्ग, वर्गमैत्रिणी, आपले खेळ, गणवेश, आपला बाक, शिक्षक असं पुसट सगळं तिला जाणवू लागलं होतं. तिच्या उघड्या डोळ्यासमोरून जणू चित्रफिती सरकत होत्या. मॅडम, मॅडम च्या अनेक हाकांनी ती भानावर आली, पण आयुष्यात आज पहिल्यांदाच ती खूप काहीतरी वेगळंच अनुभव घेत होती. मॅडम, दोन शब्द मुलींना आणि आम्हा सगळ्यांना मार्गदर्शनपर बोललात तर बरं होईल. विनंती आहे तुम्हाला. वय की, आम्हाला समदेसनी जरा मार्गदर्शन मिळू दे की. मुख्याध्यापकाच्या शब्दांना जोड देत आमदार बोलला. जशी भुवनेश्वरी उभी राहिली, सर्वांच्या नजरा तिच्यावर खिळल्या.
मी भुवनेश्वरी. मी याच गावात जन्मले, वाढले आणि याच शाळेत शिकलेही. तेव्हाचा काळ आणि आत्ताचा यात खूप फरक पडलेला असला तरीही खूप गोष्टी या शाळेने, या इमारतीने जशाच्या तशा जपून ठेवलेल्या आहेत. माझे वडील व्यावसायिक होते, त्यामुळे मलाही लहानपणापासून तेच संस्कार झाले. त्यातच माझा इंटरेस्ट वाढत गेला. पुढे वडिलांनी त्यांचा व्यवसाय दुसऱ्या ठिकाणी हलवला आणि मग माझ्या 10वी नंतर आम्ही हे गाव सोडून कायमचे शहरात शिफ्ट झालो. पुढे मी व्यावसायिक पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेत माझे छोटे व्यवसाय सुरू केले. नंतर वडिलांचा व्यवसाय सांभाळत असतानाच मी त्यांना माझा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याबद्दल बोलले. तिथूनच माझा संघर्ष आणि घोडदौड खऱ्या अर्थाने सुरू झाली. वेळेनुसार अनेक चढउतार येत गेले, नुकसान सोसलं, पण प्रत्येक चुकातून शिकत पुढे जात राहिले. एक एक करत अनेक व्यवसायात मी पावले टाकत, धोके पत्करत जात राहिले आणि सध्या माझ्या स्वतःच्या कष्टाने उभारलेले असे स्वतंत्र 5 व्यवसाय आहेत, जिथे मी शक्य तितक्या जास्त स्त्रियांना कामासाठी नेमलं आहे. बस असं सगळं काही सुरू आहे. अजून खूप काही शिकायचं आहे, बरंच काही करायचं आहे. माझ्या 10वी नंतर इकडे येणं म्हणजे दुरापास्तच. मी तर 10वी नंतर आजच आले या ठिकाणी. शाळा जरी खंबीर असली तरी मला आता ती खूपच थकलेली दिसते आणि याचं खूप वाईटही वाटतंय. इतकं दुर्लक्ष का झालं? कोणाच्या लक्षात का आलं नाही की इतके दिवसेंदिवस ती थकत चालली आहे? तिला अनेक प्रकारे आधाराची गरज आहे. तुम्ही दिलेल्या या निमंत्रणासाठी आपल्या सर्वांचे आभार की मला अशी संधी तुम्ही दिली. मी पुढचे 5 दिवस परत येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद. पटापट आपलं साहित्य समेटून ती एखाद्या नागिनीप्रमाणे वेगाने सळसळत सर्वांच्या नजरेसमोरून दिसेनाशी झाली. तिला तिथे जास्त वेळ थांबताही येत नव्हते आणि काहीतरी ओढ ही आतून जाणवतच होती की जी जाऊ नको म्हणत होती. पण पक्की व्यावसायिक व्यक्ती म्हणून काम करत असताना तिला या अशा सगळ्या गोष्टींकडे जास्त लक्ष द्यायचे नव्हते. हॅलो, गाडी घ्या समोर, निघायचंय आपल्याला. हा आलो आलो, खडबडून जागा होऊन ड्रायव्हर बोलला. काय 2-3 कॉल करावे लागले, झोपला होता की काय इतका वेळ? लगेच परत येईन असं बोलले होते ना मी, मग तयारीत राहता येत नाही का? ड्रायव्हरने धुळीचं आवरण काढून गाडीचं खरं रूप बाहेर आणलं होतं, पण तरीही परत त्यावरती जाऊ लागली होती. जरा मूळ रंगाची आपली गाडी बघून तेवढंच तिला समाधान वाटलं आणि ती आत विसावली. मॅडम, घरी जायचंय की ऑफिसला? ड्रायव्हरने गाडी सुरू करताच प्रश्न केला. अर्थातच ऑफिस, इतक्यात घरी काय जाणार? ऑफिसमधली कामं करता येतील. कर्तव्य दक्ष भुवनेश्वरी बोलून गेली. म्हणजे मॅडम 4:30 वाजलेत म्हणून विचारलं. इथून निघेपर्यंत तास दीड तास तरी लागेलच, मग तेव्हा ऑफिसला काय जाणार म्हणून विचारलं मी फक्त.
घाबरतच ड्रायव्हरने आपली बाजू स्पष्ट केली. व्हॉट? झोप गेली नाहीये का तुमची अजून? हार्डली एक तासात आले मी बाहेर. गेले त्यावेळी 11 वाजले होते. मॅडम, खरंच 4:30 वाजलेत हो. तुम्ही लगेच येणार म्हणालात म्हणून मी तयारीतच बसलो होतो. पण तुमचा कॉल काही आला नाही तर गाडी पुसून घेतली. तरीही अजून वेळ लागत होता तर मी थोडं खाऊन पडलो आणि डुलकी लागली, झोपलो. त्यावेळी साधारण 3 वाजले असावेत मॅडम. ड्रायव्हरने वेळेचं गणित समोर मांडलं. हाताकडे लक्ष गेलं तर हातातलं घड्याळ दिसत नव्हतं. इकडे तिकडे चाचपून आपलं किमती घड्याळ काटेकोर भुवनेश्वरी शोधू लागली. घड्याळ कुठे गेलं लक्षात येत नव्हतं. मोबाईलमध्ये पाहिलं तर 4:30 वाजून गेले होते. कसं शक्य आहे? मी इतका वेळ आतमध्ये होते, मला समजलं कसं नाही? प्रत्येक सेकंद अगदी पापणीच्या हालचालीसारखी टिपणारी भुवनेश्वरी अवाक झाली होती की इतका वेळ नक्की गेला कुठे आणि आपल्याला काहीच कसं समजलं नाही? आपण काय करत होतो नेमकं इतका वेळ? अजून काहीच निर्णय न झाल्याने ड्रायव्हरने गाडी बंद केली. मॅम मॅम म्हणत धापा टाकत गाडीच्या दिशेने कोणीतरी येताना तिला दिसलं. बोलण्याचा आवाज आत जरी येत नसला तरी लांबूनही ओठांच्या हालचाली, बॉडी लँग्वेजवरून तिला पटकन अशा गोष्टी समजत असत. तिने गाडीची काच खाली केली.
जयति जयति महाविद्या दशविद्या स्वरूपिणी, शरणं शरणं महादेवी सर्वमंगलकारिणी। जय काली तार भुवनेश्वरी त्रिपुर सुंदरी सर्वदा, धूमावत्यै नमो भैरव्यै छिन्नमस्ताय ते नमः। रक्ते कालिके कालरूपाय क्रोधमूर्ते नमो अस्तु ते। महाकाल प्रिया देवी भवभीतिहराय च, तारिण्यै त्रिविधाकारे भक्तानामभयप्रदे, सर्वविद्या प्रकाशाय महाशक्त्यै नमोऽस्तु ते। शक्तिस्वरूपा सर्वेश्वरी अघनाशिनी जगदम्बिके ताहि माता सर्वदा।